अभिष्ट चिंतन सोहळा. कैलासवासी बी आर काका शिंदे, कैलासवासी अशोक दादा शिंदे यांचा वारसा जपणारे, कुशल अभ्यासक व संयमी नेतृत्व असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय उर्फ नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोहिनूर traders, Iyengar bakers, Tanishka agency, hotel Vaishali, hotel Surya, Om ceramic, Jat. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. फार्मासिस्ट अमोल कोळी यांचा वाढदिवस अनोख्या प्रकारे साजरा. कमल Orthopaedic Centre and Multi Speciality Hospital, Jat येथील कमल मेडिकल अँड जनरल स्टोअर्सचे फार्मासिस्ट श्री अमोल कोळी यांनी आपला पंचवीसावा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. मायथळ गावातील गरीब कुटुंबात जन्मलेले, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आवड असलेले त्यांनी बी एस सी फार्मा शिक्षण पूर्ण करून फार्मासिस्ट नोकरी स्वीकारली. गोरगरीब रुग्णांची सेवा करत सामाजिक क्षेत्रात समाजसेवा करण्याचे ध्येय समोर ठेवून वाटचाल करीत आहेत. त्यांनी आपला पंचवीसाव्या वाढदिवसाला अनावश्यक खर्च न करता सिद्धार्थ पॉलिटेक्निक कॉलेजला पंचवीस झाडे वृक्षारोपण करण्यासाठी देऊन एक नवा आदर्श निर्माण करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला आहे. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.